तर दिवंगत Baba Amte यांच्या परिश्रमातून उभं राहिलेलं आनंदवन अमृतमहोत्सवी वर्षात आर्थिक अडचणीत सापडले. संस्थेचे विश्वस्त कौस्तुभ आमटे यांनी समाजातील दानशूरांकडे आर्थिक मदतीचं आवाहन केलंय. या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे चंद्रपूरचे प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार यांनी.
दिवंगत Baba Amte यांच्या परिश्रमातून उभं असलेला आनंदवन सध्या अमृतमहोत्सवी वर्षामध्ये आर्थिक संकटात सापडला आहे. आता आपल्यासोबत या सगळ्या संदर्भात बोलण्याकरिता या संस्थेचे विश्वस्त कौस्तुभ आमटे आपल्यासोबत आहेत. नेमकं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचं NDTV मध्ये स्वागत आहे. काय सांगाल की अमृतमहोत्सवी वर्षामध्ये आनंदवन आर्थिक संकटामध्ये सापडले?
नमस्कार. होय, आर्थिक संकट म्हणजे जरा थोडीशी ओढाताण असलेली परिस्थिती आता निर्माण झाली आहे. कारण जो परिचालनासाठी जो आम्हाला खर्च लागतो वार्षिक परिचालनामध्ये, म्हणजे आपलं अन्न, वस्त्र, निवारा, संपूर्ण आरोग्यसेवा असे जे बेसिक याच्यासाठी जे आवश्यक खर्च असतात, तर तो एकूण खर्च 25 कोटी रुपये एवढा आहे. म्हणजे यामध्ये जवळपास 1800 निवासी घटक आनंदवनातले, ज्यामध्ये मुख्यत्वे कुष्ठग्रस्त, कुष्ठमुक्त लोक आहेत, अंध, कर्णबधीर, शारीरिकदृष्ट्या विकलांग, मानसिकदृष्ट्या विकलांग, परित्यक्ता, अनाथ अशी सगळी मंडळी. आणि आमच्याकडे दोन विशेष निवासी शाळा आहेत अंधांसाठी आणि कर्णबधिरांसाठी, आणि एक निवासी व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र आहे दिव्यांगांसाठी. तर तिथले विद्यार्थी आणि प्रशिक्षणार्थी असा जो आकडा आहे तो 1821 आहे एकूण. तर यांचं सगळं जे परिचालन आहे, आणि या व्यतिरिक्त आमच्याकडे 4 डिग्री कॉलेजेस आहेत. कला, विज्ञान, वाणिज्य महाविद्यालय आहे, कृषी महाविद्यालय, ही सगळी 60 वर्षांपासून हे उपक्रम चालले आहेत. कृषी तंत्र विद्यालय आनंदवनात आहे, नंतर एक माध्यमिक विद्यालय आहे, जिल्हा परिषदेची एक शाळा आहे. तर ह्याचं सर्व जे काही परिचालन चालतं ते संस्थेतर्फेच चालतं. तर इथला आकडा जवळपास 3565 एवढा आहे. म्हणजे 1800च्या वर निवासी बांधव आणि 3565 विद्यार्थी जे अनिवासी आहेत. याशिवाय अभ्यागत आहेत जे येतात, रोज भेट देतात, अशी सगळी जी संख्या आहे, तर यांचं दैनंदिन परिचालनासाठी जी रक्कम लागते ती खूप मोठी आहे. आणि तो वार्षिक जो खर्च आहे तो 25 कोटीच्या घरात आहे. आणि जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वर्षानुवर्ष आपण वाढतात हे बघतोय, सर्वांनाच तो अनुभव येतो. परत आता जो क्लायमेट चेंज झाला आहे, हवामान बदलामुळे शेतीच्या उत्पन्नावर, शेतीपूरक उद्योगातील उत्पन्नावर संस्थेच्या आमच्या परिणाम झालेला आहे. तर शासकीय अनुदान आम्हाला जे मिळतं त्याचंही जे म्हणजे ते ज्या स्वरूपात मिळतं तर ते एकतर अत्यल्प आहे. म्हणजे जर आम्हाला कुष्ठरुग्णांच्या पुनर्वसनासाठी आणि उपचारांसाठी अनुदान मिळतं तर एका कुष्ठरुग्ण किंवा कुष्ठमुक्त व्यक्तीचा जो दिवसाचा खर्च आहे, म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा आणि औषधोपचार आणि इतर बेसिक गोष्टींचा, तो 300 रुपये आम्हाला साधारण लागतात संस्थेला. पण शासनाकडून जे अनुदान येतं ते 70 रुपये आहे. पण त्यामुळे ही जी गॅप आहे ती कशी भरून काढायची, किंवा जसं ही जी प्रशिक्षणार्थी आणि अंध कर्णबधीर जे विद्यार्थी आहेत, विशेष विद्यार्थी, तर त्यांच्यासाठी जे अनुदान 2024पर्यंत मंजूर होतं शासनाकडून ते फक्त 50 रुपये प्रतिदिन प्रति विद्यार्थी एवढं आहे. त्यामध्ये 2 वेळचं जेवण, त्यांचं संपूर्ण आहाराचं हे, नंतर निवासाची सोय आहे, त्यांच्या शिक्षणाचा खर्च आहे, त्यांना शिकवण्याचं जे काही ॲडिशनल खर्च संस्थेला लागतो ते सर्व खर्च अंतर्भूत आहे. त्यासाठी आम्हाला 240 रुपये लागतात प्रति विद्यार्थी किंवा प्रति प्रशिक्षणार्थी, पण अनुदान येतं 50 रुपये आणि तेही वेळेवर दुर्दैवाने येत नाही. जर सामाजिक न्याय खात्याचं अनुदान जवळपास आज 5 वर्षांपासून आलं नाही आणि हा एकूण आकडा 1 कोटी 25 लाखाच्या घरात गेलेला आहे आज. म्हणजे आणि अनुदान हे प्रतिपूर्ती स्वरूपात म्हणजे रिएम्बर्समेंट स्वरूपात मिळतं संस्थेला. तर आम्ही जेव्हा 100 रुपये खर्च करतो पदरचे संस्था अंतर्गत स्रोतातून, तर ते खर्च केल्यानंतर त्याच्या 80% असं ते अनुदान शासन निर्णयाप्रमाणे मिळतं. तर ते तरी वेळेत मिळालं. म्हणजे हे दरवर्षी मिळणं अपेक्षित आहे. पण 2019पासून हा जो अनुदानाचं जे काही रक्कम आहे ती प्रलंबित आहे आणि खर्च संस्थेचा झाला आहे, कारण संस्थेचं जे काही काम आहे आजपर्यंत, तर 75 वर्ष संस्थेला पूर्ण झाली आहेत, तर हे अव्याहतपणे सुरू आहे. कुठल्याही आश्रयार्थी व्याधीग्रस्ताला नाही म्हणायचं नाही, हे बाबा आमट्यांचं तत्त्व होतं आणि ते जपत, ती मूल्य जपतच आजवर संस्थेचं काम चाललं आहे. पण शेवटी आपण म्हणतो की पैशाचं सोंग घेता येत नाही. त्यामुळे गेल्या 3 वर्षामध्ये प्रचंड मोठी तूट संस्थेला आर्थिक तूट सहन करावी लागली. म्हणजे आकडात सांगायचं झालं तर एक ॲव्हरेज आपण काढलं तर दरवर्षी 5.5 कोटी अशी गेल्या 3 वर्षामध्ये 16.5 कोटींची तूट संस्थेला सहन करावी लागली. याचाच अर्थ काय, तर संस्थेच्या अंतर्गत स्रोतातून जी रक्कम संस्थेकडे जमा होती, जी गंगाजळी म्हणजे पदरची जी रक्कम साठलेली होती ती आता पूर्णतः संपली आहे. त्यामुळे जरा क्रायसिस सिच्युएशन अशी ती निर्माण झाली आहे की खर्च होणारा पैसा वाढतोय, पण येणारी जी रक्कम आहे ती त्याचं प्रमाण काही कुठलं वाढत नाही. त्या प्रलंबित अनुदानं आहेत. म्हणजे आम्हाला काही शासनाबद्दल कुठलंही हे नाही किंवा कटुता नाही, कारण सामाजिक संस्था ही कायम शासनाला सहकार्य करण्यासाठी किंवा शासनाला पूरक अशीच कामं करत असते किंवा त्यांनी करावी असं अभिप्रेत आहे. त्यामुळे शासनाला मदत करण्याचा किंवा याचाच अप्रोच आमचा असतो. फक्त ही अनुदानं जर वेळेत मिळाली, कारण राजकीय आम्हाला म्हणाल तर राजकीय सपोर्ट कुठलाही पक्षविरहित सगळी मंडळी देत असतात. म्हणजे आजचे सध्या मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्रजी फडणवीस, त्यांचं तर बहुमूल्य सहकार्य इथे लाभलं आहे आणि ही कधीही याचं भाष्य ही लोक बाहेर करत नाहीत की आम्ही असं केलं, पण त्यांचा खूप मोठा आधार संस्थेला आजपर्यंत मिळाला आहे. दिवंगत RR Patil पण आपल्याला माहिती आहेत की ते पण असं एक व्यक्तिमत्व होतं की ज्यांनी खूप सहकार्य संस्थेला, म्हणजे ही कृतिशील माणसं आहेत की ज्यांनी नंतर आता सध्याचे उद्योगमंत्री आहेत की उदय सामंत साहेब, त्यांनी पण प्रचंड मोठं सहकार्य शासनाच्या माध्यमातून केलेलं आहे. पण खर्चही वाढीव आहेत आणि शासनावर किती ताण आहे याची आम्हाला जाणीव आहे, कारण शासनाला अनेकच क्षेत्रामध्ये योजना त्यांच्या राबवाव्या लागत असतात आणि शासनाला कधी सरप्लस आहे असं होऊ शकत नाही. शासन कायम ह्याच्यातच असतं डेफिसिटमध्ये, आणि त्यांना सगळ्या राज्याचं हे जर चालवायचं परिचलन तर त्यांच्यावर किती ताण असेल याची कल्पना आम्हाला आहे. त्यामुळे आम्ही कुठल्या टीकात्मक स्वरामध्ये हे म्हणत नाही आहे. फक्त आमची इच्छा आहे की हे जे काही मंजूर झालेलं अनुदान आहे किंवा जे रक्कम याच्यासाठी जी बजेटेड आहे ती जर आम्हाला वेळेवर मिळाली किंवा भविष्यामध्ये त्याच्यामध्ये काही जर वाढ झाली, ही जी गॅप जी येते ती प्रति व्यक्ती किंवा प्रति लाभार्थी प्रतिदिन किंवा प्रतिमाह प्रतिवर्ष जर गॅप जर फिलअप झाली तर खूप मोठा आम्हाला आधार मिळू शकतो.
नाही, समाजातील दानशूरांकडे तुम्ही आर्थिक मदतीचं आवाहन केलं आहे का आणि नेमकं काय आवाहन केलं?
होय, तर मी आपल्याला जसं म्हटलं की ते प्रभूचे हजारो हात या कार्याला लागले, तर आपला जो खरा संस्थेचा जो दाता आहे, ज्यांनी आजवर संस्थेला पाठबळ दिलं आहे, तो कनिष्ठ मध्यमवर्गीय माणूस असाच आहे. त्यातल्या मराठी माणसाचा टक्का तर अतिशय जास्त आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की शासनाचं खूप अनुदान आहे किंवा प्रदेशी अनुदान खूप असेल किंवा कंपन्यांचं काही सहकार्य खूप जास्त असेल, पण हा गैरसमज आहे. जवळपास 75% ते 80%पर्यंत जे आम्हाला डोनेशन मिळतं ते आपल्या सामान्य किंवा कनिष्ठ मध्यमवर्गीय माणसाकडूनच मिळतं आणि तोच विश्वास आणि जिव्हाळा त्या लोकांना जो या कार्याप्रती आहे, जी खात्री आहे की आपलं अनुदान योग्य गोष्टीसाठीच इथे उपयोगिता त्याची हे केली जाईल, त्याच्यासाठी उपयोग केला जाईल योग्य गोष्टीसाठी, कुठलंही त्याच्यामध्ये त्यांना शंका नसते. तर अशा सगळ्या ह्या प्रभूच्या हजारो हातांना आमचं आवाहन आहे की हे आमचं जे आत्ताची जी आर्थिक परिस्थिती अडचणीची जी ओढवली आहे संस्थेवर, ह्या हातांनीच आम्हाला जे आजवर बळकट केलं आहे, तर यांनीच हे हात अजून आपले पुढे करावेत. असे शेकडो हजारो लाखो हात आजवर पुढे आले आहेत, तसेच ते पुढे येत राहिलेत तर हे आव्हान पेलणं अतिशय सोपं जाईल आणि संस्था जास्तीत जास्त उपेक्षित वंचित गुणात्मकरित्या आणि संख्यात्मकरित्या दोन्ही पद्धतीने पोहोचू शकेल, हाच आमचा मानस आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव सोबत अभिषेक भटपल्ल्या, NDTV Marathi, Anandwan, Chandrapur.